परंतु सरकारनं मात्र एक खरं आहे की वारंवार आमची फसवणूक केली, वारंवार, आज देतो उद्या देतो करून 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 खूप वेळ लावला. म्हणून आज मीडियाच्या बां- माध्यमातून मी या वेरूळच्या अ, तेजस्वी गादीवरून सांगतो, चोवीस तारखेला पण आता आम्ही राज्यातली बैठक लावली, ताकदीनं लावली. मराठा समाजाची पुढची भूमिका काय दिशा आहे याबाबत संभ्रम नको, काय आहे कसं आहे काय आम्ही तिथून ठरवणार आहे. सगळे महाराष्ट्रातले साखळी उपोषण करते, आमरण उपोषण करते, सगळे स्वयंसेवक, कार्यक्रमाचे आयोजक, नियोजक, शेतकरी मराठा, कष्टकरी मराठा, शिक्षक मराठा, वकील बांधव, अभ्यासक आरक्षणावरचे डॉक्टर, हे सगळेचे सगळे त्या चोवीस तारखेला बैठकीला अंतरवाली या ठिकाणी, जिथं आपली <clears throat> sorry जिथं आपली सभा झाली त्याच ठिकाणी आपण भव्य असा मंडप उभारतोय. तिथं रात्री मुक्कामी काही बांधव येणार आहेत बाहेर जिल्ह्यातले, त्यांच्यासाठी जेवणाची त्याची व्यवस्था समाजानं केली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चोवीस तारखेची पण केली, तेवीस तारखेला येणाऱ्यांची पण केली आणि चोवीसला पण. आज या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जाहीरपणानं आवाहन करतोय की आपण एकत्रित बसून पुढच्या आंदोलनाची दिशा, भूमिका नेमकी आपली काय याबाबत आपण सगळ्यांना यावं बैठकीला, आपण सगळ्यांना एकमतानं चर्चा करून निर्णय घेऊ, कारण ही प्रचंड मोठी बैठक असणार आहे राज मराठा समाजाची आणि ही निर्णायक पण असणार आहे, कारण आता आमची खूपच फसवणूक झाली. त्या दिवशी कॅबिनेट आचारसंहिता लागायच्या अगोदर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी घेतली होती, नाही केली. मग जर आमची फसवणूक होणार असली आणि ज्यांना आपण मोठं केलं ते जर फसवणूक करणार असले तर मग मात्र आपल्या मुलांचं वाटोळं आपण डोळ्याने मराठ्यांनी बघू नका, आपल्याला पण ठोस काहीतरी निर्णय घ्यावाच लागणार आहे. राजकारण खरंच सांगतो मी, माझा मार्ग नाही आहे. सामाजिक चळवळीत त्या चळवळीतून न्याय मिळवून देणं याच्यावरती मी जास्त विश्वास ठेवतो जास्त, कारण सामाजिक चळवळीनंच सत्तेत किंवा राजकारणात नसताना ह्या न मिळणाऱ्या गोष्टी मिळाल्या, ते असतं नसतं तर भाग ठीक आहे समजा, परंतु नसून ही ह्या गोष्टी समाजा माझ्या समाजाचं खूप कल्याण झालंय दादा, हे कधीच न मिळणारं करोड सव्वा करोड मराठ्यांचं खूप कल्याण झालंय. हो, हे खरं आहे, आम्हाला प्रचंड त्रास झाला, परंतु तरीही काय करायचंय काय नाही ते चोवीसला निर्णायक दिशा ठरवू, काय करायचंय समाजाला बोलून घेऊ, समाज ठरवल ती दिशा. त्यासाठी चोवीस तारखेला अंतिम निर्णय म्हणायचा आमचा बी महानिकाल, काय जे ठोस निर्णय घ्यायचा एक मताने घ्यायचा आहे आणि त्याच्यावरच हातोडा मारायचा. तुम्ही कायद्याने खेटायला लागले ना आम्हाला, आम्ही कायद्याने खेटतो तुम्हाला. आता या भूमिकेवरती चोवीस तारखेला प्रचंड मोठी सभा होणार आहे, बैठक होणार आहे. तिथं कुठेही आम्ही नऊशे एकरमध्ये सभा घेणार आहे, तिचीही दिशा ठरवणार आहे तर कुठं घ्यायची आणि आपली भूमिका काय, आपली फसवणूक झाली त्याच्याबद्दल समाजाचं मत काय, लेकरू म्हणून त्यांना विचारणं काम आहे आणि त्याच्यावरती मात्र ठोस निर्णय होणार आहे. आणि मग सरकारला कळणार आहे आपण सगळ्या सोयरीची अंमलबजावणी केली असतं तर बरं झालं असतं, आता उलटाच कुटाणा होऊन बसला, तुम्हाला नाही पश्चाताप करायला लावला तर नाव बदलून ठेवी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.